लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झालाय. सकाळपासूनच त्यांच्या निवासस्थानासह कार्यालयात कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक व शुभेच्छुक यांची गर्दी उसळली होती. हजारो लोकांनी प्रत्यक्ष भेटून दादांना शुभेच्छा दिलेत, तर अनेकांनी संदेश, दूरध्वनी व सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा व्यक्त केलेत. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी अमोलदादांच्या नेतृत्वाचे आणि समाजातील योगदानाचं विशेष कौतुक केले. बँक संचालक म्हणून त्यांनी शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांसाठी घेतलेल्या उपक्रमांची प्रशंसा करण्यात आली. त्यांच्या पुढाकारामुळे बँकेची ग्रामीण भागातील पोहोच अधिक मजबूत झाली असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले की अमोलदादा नेहमीच लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांचे नेतृत्व म्हणजे खऱ्या अर्थाने लोकांचा आधार आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा सर्वांना आनंद साजरा करण्याची संधी मिळाली. वाढदिवसाचे औचित्य साधून दादांना कार्यकर्ते, समाजातील विविध संस्था व ग्रामस्थांनी दीर्घायुष्य आणि निरंतर यशस्वी कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. वातावरणात उत्साह, आपुलकी आणि जनसागराचा जल्लोष अनुभवायला मिळालाय. अमोलदादा बाबर हे केवळ बँकेचे संचालक म्हणूनच नव्हे, तर समाजाभिमुख नेते म्हणूनही ओळखले जातात. शेतकरी हिताची जाणीव ठेवून आर्थिक मदतीची तत्परता व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशा अनेक योजना राबवल्या. ग्रामविकास, शिक्षण, क्रीडा, आरोग्य अशा क्षेत्रातही त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. ग्रामीण भागात मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे, युवकांना रोजगाराभिमुख संधी देणे आणि सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन देणे या माध्यमातून त्यांनी समाजसेवेचा वसा जपलाय. आमदार शहाजीबापू पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, दत्तात्रय पाटील पंच, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास नाना शिंदे, ज्येष्ठ नेते राजाभाऊ शिंदे, बाबासाहेब भोसले, बंडूशेठ कातुरे, चौरे सर, गणपतराव भोसले, शिवसेना नेते संजय बापू विभुते, विनोद गुळवणी, बाळासाहेब होनराव, पप्पूदाजी कदम, अमर शितोळे, धर्मेश पाटील, तासगावचे माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश टोंपे, डीवायएसपी लक्ष्मण चव्हाण यांनी भेटून शुभेच्छा दिलेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री उदय सामंत साहेब, मंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीकांत शिंदे, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार रोहितदादा पाटील, आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, अमरसिंह देशमुख यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिलेत.
Bureau report, seven star news.